नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भामध्ये महत्त्वाचे अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, शिक्षक भरतीला आचारसंहितेमध्ये सुद्धा परवानगी या ठिकाणी केंद्रीय निवडणूक आयोगाने दिलेली आहे, त्यामुळे शिक्षक भरतीच्या मेरिट याद्या लवकरच लागणार आहेत. तर जिल्ह्यात पहा एकोणीसशे बारा पदे रिक्त राहण्याची शक्यता. आता कोणता जिल्हा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. जर मित्रांनो तुम्ही आरोग्य सेवक जिल्हा परिषद चाळीस टक्के पन्नास टक्के या पदाची तयारी करत असाल तर आपल्याकडे पी डी एफ अवेलेबल आहेत. मित्रांनो, सहाशे प्लस क्वेश्चनच्या पी डी एफ असणार आहे आणि यामध्ये मित्रांनो जवळपास जर तुम्हाला सहाशे प्लसची पी डी एफ घ्यायची असेल आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला दोनशे प्लस क्वेश्चन दोनशे प्लस क्वेश्चन हे मित्रांनो मिक्स स्वरूपामध्ये असणार आहेत. एकूण सहा टेस्ट सिरीज आहेत मित्रांनो यामध्ये आणि एका टेस्ट सिरीजमध्ये एक वी वीस क्वेश्चन आहेत. तर मित्रांनो आपण एकूण दहा टेस्ट सिरीज बनवणार आहोत. आता सहा झालेले आहेत, अजून चार बाकी आहेत. त्या चार बाकी झाल्याच्या नंतर मित्रांनो एकूण दोनशे क्वेश्चन तुम्हाला भेटणार आहेत. हे सुद्धा मित्रांनो तुम्हाला तुम्ही परचेस करू शकता. त्याच्यानंतर जर तुम्हाला टॉपिक वाईज टॉपिक वाईजसुद्धा या ठिकाणी आपल्याकडे पी डी एफ आहे. टॉपिक वाईज जवळपास मित्रांनो चारशे ते पाचशे प्लस क्वेश्चन आहेत, याचीसुद्धा पी डी एफ तुम्ही घेऊ शकता. म्हणजे ही जी पी डी एफ असणार आहे मित्रांनो सहाशे प्लस क्वेश्चन ही मिक्स स्वरूपामध्ये असणार आहे. आपल्या टेस्ट सिरीज आहे मित्रांनो, या टेस्ट सिरीजमध्ये दोनशे प्लस क्वेश्चन तुम्हाला मिळणार आहेत. आणि त्याच्यानंतर टॉपिक वाईज जर पी डी एफ जर हवे असतील तर याच्यामध्ये सुद्धा जवळपास चारशे ते पाचशे क्वेश्चन मित्रांनो तयार करून झाले. अजूनसुद्धा यामध्ये जवळपास एक हजार क्वेश्चन आपल्याला तयार करायचे आहेत. म्हणजेच मित्रांनो ह्या तिन्ही पी डी एफसुद्धा तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. तुम्हाला जर ह्या पी डी एफ घ्यायच्या असतील तर एकोणऐंशी सत्याहत्तर झिरो नऊ सत्तावीस चौदा या नंबरशी तुम्हाला संपर्क साधू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला संपर्क क्रमांक देत आहे. तर मित्रांनो चला आता वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया, महत्त्वाची माहिती पाहूयात. तर पहा मित्रांनो, जिल्ह्यात एकोणीसशे बारा पदे रिक्त राहण्याची शक्यता, शिक्षक भरती पुन्हा आवश्यक. पहा मित्रांनो, जिल्ह्यात बदलीमुळे बस्ती बत्तीस शिक्षक कमी असणार. आता पहा ही कोणत्या जिल्ह्याची माहिती आहे, नाशिक जिल्ह्याची. तर पहा पुढारी वर्तमानपत्रामध्ये आलेली बातमी आहे, वृत्तपत्रामधची ही बातमी महत्त्वाची आपण पाहूयात. राज्यातील जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षकाची पदे मोठ्या प्रमाणात रिक्त आहेत. राज्यातील चौतीस जिल्हा परिषदेच्या एकूण बारा हजार पाचशे बावीस पदासाठी भरती प्रक्रिया राबविण्यात आली होती. म्हणजे मित्रांनो एकूण एकवीस हजारापैकी बारा हजार म्हणजे जवळपास अकरा हजार जागा भरलेल्या आहेत. यामध्ये मित्रांनो सेकंड राऊंडमध्ये ज्या जागा काही विद्यार्थी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला गेले नाहीत, काही विद्यार्थी कागदपत्रामुळे किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये काही त्रुटी आढळल्यामुळे बाद झालेले आहेत. त्याच्यानंतर काही विद्यार्थी टी ए टी पास झालेले आहेत परंतु ते फॉर्म भरण्याच्या नंतर टी ए टी पास झाले असे सुद्धा विद्यार्थी यामध्ये बाद झालेले. त्यामुळे बरेचशा जागा मित्रांनो अजूनसुद्धा पहिल्या राऊंडच्या खाली असणार आहेत. तर या भरती प्रक्रिया राबविण्यात आली. नाशिक जिल्हा परिषदेत मार्चमध्ये भरती प्रक्रिया पार पडली, मात्र त्यानंतरही जिल्ह्यातील तब्बल नऊशे बारा शिक्षकाची पदे रिक्त राहणार आहेत. म्हणजे अजूनसुद्धा नऊशे बारा पदे फक्त एकट्या नाशिक जिल्ह्यामध्ये मित्रांनो या ठिकाणी रिक्त आहेत. गेल्या काही महिन्यापूर्वी शासनाने निवृत्त शिक्षकांना मानधन तत्वावर नियुक्ती देण्यात हा निर्णय घेतला होता. या नियुक्तीला अपेक्षित प्रतिसाद मिळालेला नाही. पेसा तालुक्यातील भरती प्रक्रिया पहा मित्रांनो, तीनशे तीस शिक्षक मिळाले असते परंतु ही भरती प्रक्रिया न्यायालयाच्या कचाट्यात अडकली.
त्यामुळे आदिवासी तालुक्यातील शिक्षक मिळू शकले नाहीत. पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक भरती प्रक्रिया राबविण्यास शासन शासनाचे रिक्त पदाच्या तब्बल सत्तर टक्केच्या मर्यादित शिक्षकांची भरती प्रक्रिया पर करण्याची परवानगी दिली. जिल्ह्यात एक पहा जिल्ह्यात एक हजार चौतीस पदे रिक्त असताना दोनशे बावीस शिक्षकांचीच भ पदभरती या ठिकाणी झालेली. म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये पहा जवळपास एक हजार चौतीस पदे रिक्त आहेत, त्यापैकी दोनशे बावीस पदेच भरलेले, बाकीचे पदे या ठिकाणी रिक्त आहेत. मग सत्तर टक्के भरती भरती का करण्यात आली नाही असा मित्रांनो प्रश्न निर्माण झालेला आहे. जिल्हा बदली येणाऱ्या शिक्षकांची संख्या कमी आहे, मात्र जिल्हा बदलीने शिक्षकामध्ये पहा एकशे वीस शिक्षक येणे अपेक्षित होते, परंतु प्रत्यक्षात ऐंशी शिक्षक या ठिकाणी आले. म्हणजेच मित्रांनो आंतरजिल्हा बदलीमुळे परत नाशिक जिल्ह्यामध्ये शिक्षकाची मित्रांनो आवश्यकता. आता पहा जिल्ह्यातील शिक्षकाची शिक्षकांची सद्यस्थिती आपण या ठिकाणी पाहूयात. तर पहा जिल्हा परिषदेच्या शाळा किती आहेत पहा तीन हजार दोनशे सहासष्ट शाळा आहेत. शिक्षण घेत असलेले विद्यार्थी पहा दोन लाख अठ्याहत्तर हजार सातशे एक्क्याण्णव शिक्षक विद जे विद्यार्थी आहेत मित्रांनो या शाळेमध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत. एकूण शिक्षकाची पदे मंजूर किती आहेत पहा तर चार हजार प्लस पदे मंजूर आहेत आणि रिक्त पदे किती एक हजार चौतीस पदे रिक्त आहे आणि भरण्यात आले मित्रांनो दोनशे बावीस पदे. म्हणजे अजूनसुद्धा नाशिक जिल्ह्यामध्ये बरेच शिक्षक भरतीच्या मित्रांनो जवळपास नऊशे बारा पदे रिक्त आहेत. म्हणजे मित्रांनो भरती प्रक्रिया अजूनसुद्धा गती येणार आहे आणि लवकरच मित्रांनो भरती प्रक्रियासुद्धा होणार आहे. कारण की एक गोष्ट लक्षात ठेवा, एकूण पासष्ट हजार शिक्षकाचे रिक्त पदे महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये एकूण बावीस हजार शिक्षकाची भरती केली जाणार आहे. त्यापैकी पहिला राऊंड या ठिकाणी लागलेला आहे, तो लागलेला आहे मित्रांनो फेब्रुवारी महिन्यामध्ये आणि त्यामध्ये केवळ अकरा हजार जागा भरल्या आहेत. अजूनसुद्धा बारा हजार पदे मित्रांनो भरली जाणार, त्याचा राऊंडसुद्धा लवकर लागणार आहे. तर मित्रांनो ही होती माहिती. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं मत काय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद.